नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुषार मनोहर पुयाड, Harshal Study Point या यूट्यूब चॅनलवर तुमचे परत एकदा स्वागत आहे. 5 मिनिटांमध्ये आपण 50 क्वेश्चन या ठिकाणी बघणार आहे आणि हे क्वेश्चन आहे Science चे. हा आपला सातवा पार्ट आहे. आपण या ठिकाणी 6 पार्ट घेतलेले आहे. ज्यांनी कोणी जर बघितले नसेल त्या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही बघून घ्यावं. खूप चांगले क्वेश्चन आहे. हे क्वेश्चन MPSC Combined तसेच सरळ सेवा तसेच पोलीस भरती यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर चला आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन म्हणजेच आपला राहिलेला होमवर्क. बल्बमध्ये कोणता वायू भरलेला असतो? या ठिकाणी बघा, याचं योग्य उत्तर आहे ऑर्गॅन आणि नायट्रोजन. ठीक आहे, हे ऑर्गॅन या ठिकाणी गायब झालेलं आहे, या ठिकाणी नायट्रोजन हे दुसरं उत्तर याचं आहे. समोर चलो, पहिला क्वेश्चन, आणि हे आज आपण सरळ सरळ क्वेश्चन आणि आन्सर घेतलेले आहे. पहिला क्वेश्चन, जीवाश्म इंधन कोणते आहेत? या ठिकाणी योग्य उत्तर आहे कोळसा, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू. प्रश्न क्रमांक 2, पृथ्वीवरील सर्वात मुबलक धातू कोणता आहे? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे तर ॲल्युमिनियम. प्रश्न क्रमांक 3, लोखंड गंजते ते व कोणत्या प्रक्रियेमुळे? या ठिकाणी योग्य उत्तर आहे याचं प्रक्षालन, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये ऑक्सिडेशन असे म्हणतो. प्रश्न क्रमांक 4, व्हिटॅमिन सीचे रासायनिक नाव काय आहे? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे ॲस्कॉर्बिक ॲसिड. प्रश्न क्रमांक 5, गॅस सिलेंडरमध्ये कोणता वायू भरलेला असतो? या ठिकाणी बघा, योग्य प्रमाणात वायू असते LPG, यालाच म्हणतो लिक्विड पेट्रोलियम गॅस म्हणतो. त्याच्यामध्ये ब्युटेन आणि प्रोपेन बसले, याच्यात 70%, इकडे 30, 70 + 30 असते. ओके, समोर चालू. रक्ताचा लाल रंग कोणत्या घटकामुळे असतो? त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे हिमोग्लोबिन मधील लोहामुळे. प्रश्न क्रमांक 7, सोडियम क्लोराईडचे सामान्य नाव काय आहे? तर याला काय म्हणतो आपण, घरात खाण्यासाठी वापरला जातो आपण मीठ म्हणतो. प्रश्न क्रमांक 8, खतामध्ये नायट्रोजन देणारा घटक कोणता असतो? तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे युरिया. समोरचा क्वेश्चन, कार्बन डायऑक्साईडचा उपयोग कशात होतो? तर या ठिकाणी योग्य उत्तर याचा अग्निशमक यंत्रात. ठीक आहे, चांगला उपयोग आहे तर CO2. Next प्रश्न क्रमांक 10, दारू बनवण्याची प्रक्रिया कोणती आहे? तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे किण्वन, म्हणजे त्याचं फर्मेंटेशन असं सुद्धा म्हणतो आपण. प्रश्न क्रमांक 11, अमोनियाचे सूत्र काय आहे? ते याच्या ठिकाणी योग्य उत्तर आहे NH3. प्रश्न क्रमांक 12, गंज टाळण्यासाठी कोणती प्रक्रिया करतो आपण, वापरतो? तर या ठिकाणी गल्वनायझेशन ही प्रक्रिया करत असतो. प्रश्न क्रमांक 13, द्रवरूप पेट्रोलियम वायूला काय म्हणतात? या ठिकाणी LPG, तुम्हाला आधीच सांगितलं लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस, याचा लॉंग फॉर्म सुद्धा विचारलेला आहे. प्रश्न क्रमांक 14, पेट्रोलियम कोणत्या वर्गातील इंधन आहे? या द्रवरूपी जीवाश्म इंधन आहे. प्रश्न क्रमांक 15, पाण्याला सार्वत्रिक द्रावक का म्हणतात? या ठिकाणी योग्य उत्तर याचं बहुतांश पदार्थ त्यात विरघळतात म्हणून त्याला सार्वत्रिक द्रावक असं म्हणतो. प्रश्न क्रमांक 16, व्हिटॅमिन डीचे रासायनिक नाव काय आहे? तर या ठिकाणी बघा याचं योग्य उत्तर आहे कॅल्सिफेरॉल्स. प्रश्न क्रमांक 17, सोड्याच्या बाटलीत कोणता वायू भरलेला असतो? तर याचं योग्य उत्तर आहे CO2. प्रश्न क्रमांक 18, मानवी शरीरातील रक्तपंप करणारा अवयव कोणता आहे? या ठिकाणी बघा हृदय. प्रश्न क्रमांक 19, रक्ताचा रंग कोणत्या घटकामुळे असतो? तर हिमोग्लोबिन.
नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण, रक्तातील पांढऱ्या पेशींचे कार्य काय आहे? या ठिकाणी बघा संक्रमणाशी लढणे, म्हणजेच आपण त्याला सैनिकी पेशीसुद्धा म्हणतो. प्रश्न क्रमांक 21, हाडे व दाते यामध्ये कोणता खनिज घटक जास्त असतो? या ठिकाणी योग्य उत्तर याचे कॅल्शियम, त्याच्यामुळेच त्याला मजबूती येते. प्रश्न क्रमांक 22, मेंदूचे संरक्षण कोण करते? या ठिकाणी योग्य उत्तर आहे स्कल म्हणजेच कवटी. प्रश्न क्रमांक 23, रक्तातील द्रवरूप भागाला काय म्हणतात? या ठिकाणी योग्य उत्तर आहे प्लाझ्मा. द्रवरूप भागाला काय म्हणतो आपण? प्लाझ्मा. प्लाझ्मा जवळपास 55% प्लाझ्मा आपल्या याच्यामध्ये अवेलेबल असतं. समोर चलो आपण, वनस्पती अन्न तयार करतात ती प्रक्रिया कोणती आहे? या ठिकाणी योग्य उत्तर आहे प्रकाश संश्लेषण. नेक्स्ट, क्लोरोफिलमध्ये कोणता धातू असतो? या ठिकाणी योग्य उत्तर आहे याच्यामध्ये मॅग्नेशियम हा धातू असतो त्याच्यामध्ये. प्रश्न क्रमांक 26, मलेरियाचा प्रसार कोणत्या डासामुळे होतो? तर ॲनाफिलस मादीची डास याच्यामुळे ते चावल्यामुळे होतो. प्रश्न क्रमांक 27, डेंग्यूचा प्रसार कोणामुळे होतो? या ठिकाणी योग्य आहे एडिस डास, एडिस इजिप्ती म्हणतो आपण त्याला. प्रश्न क्रमांक 28, पोटात अन्न पचवण्यास कोणते आम्ल तयार मदत करते? या ठिकाणी HCl म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड या ठिकाणी योग्य उत्तर आहे याचं. प्रश्न क्रमांक 29, मानवामध्ये गर्भधारणा किती दिवसाची असते? त्या ठिकाणी 280 दिवस आणि यालाच आपण 9 महिन्यामध्ये कन्व्हर्ट करतो. मेंदू, प्रश्न क्रमांक 23, मेंदू आणि मज्जासंस्थेचे संदेशवाहक घटक म्हणून कोणतं असते? या ठिकाणी बघा न्यूरॉन्स असतात, ते संदेशवहनाचे खूप चांगले घटक असतात. प्रश्न क्रमांक 21, व्हिटॅमिन के कोणत्या प्रक्रियेसाठी आवश्यक असतं? त्या ठिकाणी योग्य उत्तर आहे रक्त गोठवण्यासाठी. पण याच्यातनी जर दुसरा प्रश्न आला तर रक्त गोठवून जीवनसत्व रक्त गोठण्याची प्रक्रिया प्रथम कोण चालू करते? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे प्लेटलेट्स. समोर चालू, संगणकाचा जनक कोणाला म्हणतात? हे चार्ल्स बेबोज याला आपण संगणकाचा जनक किंवा कॅम्प्युटरचा जनक असं म्हणतो. मायक्रोसॉफ्टचे संस्थापक कोण आहे? या ठिकाणी बिल गेट्स याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 34, इस्रोचे पूर्ण स्वरूप काय किंवा रूप काय? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन आणि याची स्थापना 15 ऑगस्ट 1969 झाली, हे पण लक्षात ठेवा. समोर बघू प्रश्न क्रमांक 35, भारताचा पहिला उपग्रह कोणता आहे? तर आर्यभट्ट हा भारताचा पहिला उपग्रह होता, 1974ला याला आपण पाठवलं होतं. ठीक आहे. समोर बघू प्रश्न क्रमांक 35, चंद्रयान 3 कोणत्या वर्षी यशस्वी झाले? तर या ठिकाणी 2023 आणि चंद्रयान फर्स्ट जर पाठवलं असेल ते आपण 2008ला पाठवलं होतं. ठीक आहे, हे 2008ला पाठवलं होतं. समोर बघू आपण 36, संगणकातील CPU ला काय म्हणतात आपण? सेंट्रल प्रोसेसिंग युनिट असं म्हणतो. याच्यावरती बरेचदा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 37, इंटरनेटचा जनक कोण आहे? तर टिम बर्नर्स-ली हे इंटरनेटचा जनक आहे. प्रश्न क्रमांक 38, भारताची पहिली अणुचाचणी कुठे झाली? पोखरण 1974ला झाली, मे महिन्यामध्ये झाली होती ती. आणि लक्ष आणि बुद्ध हसला हे त्याचं हे होतं, म्हणजेच काय कोडवर्ड होता. समोर बघू आपण प्रश्न क्रमांक 39, ब्लूटूथ तंत्रज्ञान कोणत्या लहरीवर आधारित आहे? तर रेडिओ लहरीवर आधारित आहे.
आपण त्याला रेडिओ वेव्ह सुद्धा म्हणतो. प्रश्न क्रमांक 40, गुगलचे संस्थापक कोण आहेत? तर लॉरी पेज आणि सर्गे ब्रिन हे आहेत. समोर प्रश्न क्रमांक 41, कृत्रिम बुद्धिमत्ता AI मध्ये वापरली जाणारी भाषा कोणती आहे? तर या ठिकाणी बघा पायथॉन हे भाषा त्या ठिकाणी वापरली जाते. प्रश्न क्रमांक 42, मोबाईलमध्ये वापरले जाणारे ऑपरेटिंग सिस्टीम कोणते आहे? तर या ठिकाणी बघा अँड्रॉइड, हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे आणि त्यालाच एक ऑब्लिक एक नाव आहे iOS म्हणतो. कदाचित हे iOS तुम्हाला परीक्षेमध्ये देऊ शकता. भारताचा पहिला सुपर कॅम्प्युटर कोणता? तर या ठिकाणी बघा सुपर कॅम्प्युटर आहे परम. समोर बघू आपण. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 44, संगणकातील WWWचा पूर्ण अर्थ काय आहे? तर वर्ल्ड वाईड वेब असं त्याचं पूर्ण रूप आहे. समोर बघू, याहूची स्थापना कोणी केली? तर जेरी यांग आणि डेव्हिड फिलो यांनी केली आहे. ठीक आहे. समोर बघू, संगणकातील मेमरीचे प्रकार कोणते आहेत? एक आहे रॅम आणि एक आहे रोम. समोर बघू त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 47, भारतातील अंतराळवीर राकेश शर्मा यांनी कोणत्या वर्षी अंतराळात प्रवेश केला? या ठिकाणी बघा 1984 मध्ये केला. आणि सध्या रिसेंटली 2025ला एक आपला एक शुभांशु शुक्ला गेलेले आहे. ठीक आहे. आणि हे अंतराळवीर म्हटलं दुसरे आणि इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर जाणारे हे पहिले आहे. ठीक आहे. समोर बघू, MRI यंत्रात कोणत्या लहरीचा वापर होतो? तर या ठिकाणी लक्षात ठेवा, चुंबकीय लहरीचा वापर होतो. प्रश्न क्रमांक शेवटचा म्हणजे इंटरनेटचा शोध यंत्रणा सर्च इंजिन पैकी गुगल व्यतिरिक्त एक कोणते आहे? ते एक आहे बिंग किंवा याहू, हे पण एक सर्च इंजिन आहे, याच्यावरती पण खूप कमी याचा उपयोग केला जातो. आजचा तुमचा होमवर्क बघू आपण. बॅटरीमध्ये कोणती ऊर्जा साठवलेली असते? ठीक आहे. याचं योग्य आन्सर तुम्ही ॲक्च्युली मी इथं ऑप्शन नाही दिलेलं आहे. ठीक आहे. तर कोणती ऊर्जा साठवलेली असते या ठिकाणी तुम्ही याचे योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. तर चला मित्रांनो, हे तुम्हाला लेक्चर कसं वाटलं तुम्ही या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणखीन तुम्हाला याच्या व्यतिरिक्त जर दुसऱ्या विषयाचे जर तुम्हाला PYQ लागत असेल किंवा या पोलीस भरती जर PYQ तुम्हाला हवे असतील तर या ठिकाणी तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये, आपण ते पण घेऊ. हळूहळू आपण एक सिरीज चालू करू. ठीक आहे. चला तर या ठिकाणी मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.